कशी अंधारात बसली आहे आज कालच्यान.
काय करू मग, लाईट नाही तर.
काल रात्री बसलं लाईट नाही. मग आम्ही भुका लागले का तुम्हाला?
मग काय, भुका लागली आणि.
अहो कशाला जेवताय पोटात उगा आणि बिना कामाचं?
सकाळी जेवली ती, दुपारी खाल्लं नाही.
पोटावर कर्ज कशाला करताय?
उद्या.
<laughs> बापू अंधारात बघा म्हणून लाईट लावली आहे बघा. काय बसली तू?
काय करू मग, मला जेवली 5 वाजता.
होय.
आता नाही भूक. पोरं बसले ती काला खात जा.
अंकिता जेवली का?
नाही, ती दूध पिली वाटीभर, नको म्हणती, भूक नाही म्हणती. आणि झोपली दूध पिऊन.
लाईट नाही ते येड्यागत झालंय कालच्या मोबाईलच्या.
कर म्हणा काय सुद्धा बायानं येळभर उजेड तर जरा करमते, पर दिवस मावळा का काय सुद्धा करमत नाही.
लय अवघड आहे आता हे मोबाईलच्या टॉर्चमुळे एवढं दिसतंय बघा.
काय करायचं, चार्जिंग कुठं कुठं करायला लागते त्याला.
ती टॉर्च लावलाय तिकडं पलीकडे, हे माझ्या मोबाईलचा टॉर्च पडतोय एवढा.
बॅटरी उतारली काल लावून.
पण
रासार बॅटरी लावून ठेवली, ती उतरली चार्जिंग.
बरं आपला मोबाईल टॉर्च कसा आहे, नुसता नाद भरी. कसं क्लिअर दिसतंय यात.
होय होय.
नाद करायचं नाही, आईचा आशीर्वाद आहे आपल्या.
काय बापू?
बापू काय म्हणतोय?
आता काय म्हणतोय, असं असं करतो.
काय म्हणतोय रे बापू?
बापू म्हणतोय गावात जत्रा भरली, गावात जायचं आहे.
गावात जत्रा भरले, जत्रा चालू झाली, मस्त नादवलाय तुम्ही, पण पैसा कोणा आहे खिशात या का नुसतं बघून यायचंय का? तुम्ही म्हणणार तर पप्पा मला पाळण्यात बसवा, कुठनं बसवायचं आता? त्यामुळे
नाही तर नेलं मग सांगोल्याला जत्रेला, पण इथं नाही गावात आपल्या.
आता काय करायचं, पैसेच का हे होईना तर.
आपल्या गावातली.
अगं आपल्या गावातली, बरं पैसे कुठं आहे तर पैसे ह्याला चाललं कामाला, ह्याला त्याला.
काय करायचं?
पैसा खिशात हाय तर जत्रेला पाळण्यात लेकरा येते तर गेलं.
नाही नाही, कार्यक्रम हा एक दिवशी गावात बघाय, ती बघायसाठी खात जाऊ, पाळणं राहू द्या तिथं त्यांचं त्यांचं जागेवर.
का मग पाळणा बसत आहे?
अशी म्हणते ती बघ. काय करायचं?
अहा ग, मग आता अहा ग, घरीच पप्पा बसवतोय, बसा म्हणून बसा, घरच्याच पाळण्यात बसा तुम्ही. काडूवर कपाटावर ठेवलाय ती पाळणा आणि ती बांधतो तिथं बसवते
हा.
आणि हलवू आपण.
तसलं पाळणा असतो का बारक्या बाळाचा?
मग काय करायला आता, कसल्या पाळण्यात बसवायचं? ए बापू, बापू नुसता बघतोय तोंडाकडे.
तुम्हाला आपलं हिथंच पाळणा बांधू आणि हिथंच तुमचा पाळणा तयार करू आपण.
नको बाबा.
मग काय तसल्या पाळण्यात बसायला लय पैसे लागते, 50 रुपये एका माणसाला लागतील तर.
आणि किती ती दोन चार येडं मारते ती का लगेच जाग्याला थांबवते ती.
ट्रेन मध्ये.
ट्रेन मध्ये जा बसा.
नाही, त्या तसली कसं
अगं तेवढं त्यात बसूस तर खायला किती 8 रोज त्याचा बाजार सरायच नाही.
आम्ही तसल्या काय तसली कसमगडी खेळलीच नाही मी एकदा.
खेळले नाही, पैसे कुठं आहेत आता?
आहेत की.
कुठं आहेत? कुठं आहेत पैसे? आहेत की म्हणा येतंय पर तुला.
पोरासनी काय माहिती हो, त्यांना हट्ट केला का पूर्ण व्हावा, नाही पूर्ण केला का पप्पा कडू मम्मी कडू.
आज रोटर मारला त्याला गेलं 2500 रुपये.
काय करायचं जय आता पावसान जरा वर झालंय तर वर दगड बिगड निघलेली घेतली काढून.
पैसे थोडं जाते तर काय. बरं तू एकटी लाडायची आहे का? ही दोन तीन आहे ती, ही सगळी हे लागते ती मग.
हे दोन तीन आणि ते झोपलेला मिरचा कसला आहे आगाव,
झोपलेला हाय मिरचो अजून.
ते तिथं हिथंच ठेवून जायचं, ती झोपलाय तर.
म्हणजे किती हुशार आहे बघितलं का? बारक्या बहीण आहे का?
मी तुझं तुझं बघतीस होय ग.
आ मोठी आहे पण आगाव आहे का नाही?
मग
बारकं झोपलंय तरी तर ठेवून जायचं म्हणते हिला इथल्या घेऊन.
का तिला बस वाटत नाही?
आ कशात नाही बसली त्या गोल गोल फिरायच्या बारक्या गाड्यात तरी बसेल किती.
उलट बार उलट बारक्याला पहिल्यांदा बस होती ती.
कुठल्या अनुला ठेव म्हणते तिथे.
मोना कशी बघते बघ की.
मला कशी बघते? तुला तुला ठेव म्हणत नाही ती, अनुला ठेव म्हणते, तुला घ्यायचं म्हणते यार उतरला. तेवढं पाक पुसून खायचं, राहिलेलं दुधाचा घोट घ्यायचा आणि नंतर हात धुवूनच जायचं, ताट उष्ट ठेवायचं.
होय होय. नाही.
हा मी मोनाला म्हणते, मोना बोलती का बघ की, माझ्या तोंडाकडे बघते नुसती.
अंधार कुठ पडलाय बाहेर लय बेकार.
लय अंधार पडलाय, काय करायचं. आज पाऊस नाही दिसत पण वातावरण.
पाऊस नाही पण काल लाईट गेली, डाम कुठं पडलंय का का पडलंय कोणाच्या बरं.
अहो पण ते पाऊस पडल्यामुळं बाहेर झोपायचं भीती वाटते, इचू काट्याची.
नाही नाही, बाहेर झोपून नाही चालत.
पाऊस पडल्यामुळं उकडतंय घरात, जो धग मारती, बाहेर झोपावा तर बाहेर इचू काट्याचं भय वाटतंय.
घरातच झोपा आपलं निवांत, काय करायचं. लेकर हे आहे ती लाईट आता होईल आपदा, काय काय लाईट नसली का दम निघत नाही.
आज कटाळा आलाय बघा.
कटाळा म्हणजे दगडी खोली उचली त्याच्या आईला त्या नांगरटीत ना.
ते बोट बडबड करायला अशी रुतलेली दगड अशी उचलून टाकले.
मला तर आज डबल लोड पडलाय. सकाळी मी खातीच काटला, पण अजून त्या दगडाला झोपी झाली. पुन्हा ती दगडी येचलेली भरून टाकली तुमच्या बराबर.
आम्ही पण करत होतो की तेव्हा सकाळी.
आज लय म्हणजे लय मला कटाळा आला, लय दिवसात ना आज एवढं काम लय दिवसात काम ओढलं आज मी एवढं.
आज स्वयंपाकच केला नाही, चपात्या त्या सकाळच्या 10. काय करायचं, करावं लागतंय घरचं आहे म्हणल्यावर.
का म्हणते गुडली, का म्हणते पलीकडं?
चपाती देऊ का? चपाती देऊ का? चपाती देऊ का? अशी करते
मग आम्ही खावा पोट भरून वाळलं वलं.
अगं ते म्हणते देऊ इकडं असं म्हणते.
मग आम्ही पण आपलं निवार काम ओढलं बरं का.
मा मी आपण जेवलो तेव्हा जेवली नाही यार, सकाळी जेवले त्याच्या आता जेवायला.
तर मी ते
हायते का तर चपाती तर 10 चपाती द्या.
10 चपात्या येत्या.
मग तुम्ही आज सकाळी स्वयंपाक केला सगळा काय?
माझी
गवारीची शेंग आहे.
अंकिता केस का कमी केली ती वेगळी दिसायला लागली हा.
छान छान दिसते, पोलीस निघत दिसते.
माझी
का म्हणते यार, ह्यांची कशासाठी भांड लागली बघा.
त्याला दे थोडं अजून दे.
माझी दोन केस कापली.
तुझी पण बारकी केस कापली वे.
लय कापली माझं.
वा.
तुझा कसला कट मारलाय ग?
मशरूम.
कसला?
मशरूम.
मशरूम कट मारलाय.
माझा ऍपल.
मशरूमच आहे तुझा पण.
मुनीचा.
मुनीचा पण मशरूमच आहे.
बापूचा.
बापूचा मारायचा आहे अजून.
आमचं कसलं आहे? टक्कल. टक्कल चमक.
चमक गोटा आहे त्याला.
अनुजा चम टक्कल आहे.
थांब.
अनुजा टक्कल गोट आहे. वरण उरका.
खाऊ द्या दूध बिध जरा.
खावा खावा, पाट भरून खावा.
मग काय तर.
त्या पातेल्यात आहे अजून.
त्यातलं नको बाई आपल्याला.
लेक जीवन बसले लवकरच.
नाही बाय, मी नाही दूध खाल्लं.
पावशीच.
होय का? हे काय करायचं का आता?
राहू दे.
राहील का?
सरतंय तेवढं सर्वांना राहू दे तसंच.
तुम्ही प्या झोपताना राहिलं.
नाही बाबा.
खराब होईल मग कालचं दूध.
आता खराब झालं म्हणून काय पोटापेक्षा जास्त करते का? मी बिन मग 4 वाजता जेवलोय पोट भरून.
ते वाशी ते करपट खालनं लागलं दूध.
पाणी कमी पडलं बहुतेक थोडं. चुलीवर तापवलेले उशीर ठेवलं होतं त्यामुळे
कसलं तर लागतंय.
आणि ते पुन्हा गॅसवर अजून तापलं ना.
करपलंय खाल्लं. हो.
पाऊस आला का दूध घालायला पण जायत नाही माळा वस्तीने.
काय करायचं?
काय जांभळ्या देते उगाच कडा कडा.
मग काय करू?
किती जांभळ्या देते?
अहो मला झोप आले हो, कटाळा आलाय मला मरणाचा. हसताय.
अवघडच आहे तुझं एक.
काय जांभळ्या देते म्हणून चांगलीच दाद देत आहे.
म्हाताऱ्या माणसाकडे थकली आहे एवढी का?
अहो थकली नाही, पण काय करायचं, लय नेट लागलंय आज.
काय नाही.
ट्रॅक्टरच्या मुहूर्ताना काना काना पळून पळून ट्रॅक्टर येतोय येतोय म्हणून उचलून पड्याला फेकायचे, उचलून पड्याला फेकायचे.
यायला बायको काय ताजी मिळली नाही, रोगाट बायको मिळली.
होय, रॉकाट कशी असते.
खाऊन दणदणीत असलं व्हायचंच नाही या.
कुठं जायचं आहे दणदणीतून कुस्ती खेळायला?
ते आई बघ आडवं तिडवं खाऊन कशी दणदणीत आहे.
कुठं आहे तर लय दणदणीत आहे.
तो आपलं ही नाही ग मला खायला, ह्याचा वास येतोय, ही नाही चांगलं.
मला एक तर मेन लय दणदणीत नाही आवडत. कुस्ती खेळायला जायचं आहे का कुठं?
दणदणीत आवडत नाही.
कुस्ती खेळायला.
पुरी तर कुठं आहे का दणदणीत लय?
हा.
पुरी.
जांभळी असं आलती बरं का, घालवली बरं का. <laughs>
अहो काय करायचं मला जांभळ्या मागं जांभळ्या येतात.
अगं मग झोप तिथं.
हा झोप तिथं.
झोप मग, कशाला जागी राहिली?
पोरं ही जेवते ती म्हणून थांबली या. आई जेवतीये.